एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय, माझ्या देवाचं नाव गाजतंय या गड किल्ल्याच्या डोंगरावर. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, आज जालना शहरातील शेलगाव इथे मी आलेलो आहे. बदनापूर तालुक्यातील असलेलं शेलगाव ठिकाणी आहे. अतिशय प्राचीन आणि ऐतिहासिक असं हे शहर आहे, पण परंतु इतिहासकारांची नजर या या गावावर ता-, किंबहुना या तालुक्यावर अजून पडलेली नाही, म्हणून कदाचित हे गाव इतिहासाच्या मागं राहिलेलं आहे. आणि या गावाचं एक विशेषण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज या दोन्ही छत्रपतींचे स्मारक या एका छोट्याशा गावाने सोबत उभं केलेलं आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि रायगडावर महाराजांची समाधी आहे. आणि तसंच छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी झाला आणि त्यांचा पुरंदर येथे हे त्यांचं जन्मस्थान गड किल्ला आहे आणि वडूला त्यांची समाधी आहे. मित्रांनो, एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अतिशय उत्साहाने महाराष्ट्रामध्ये जन्मतिथी साजरी होत आहे. शहराचा जर या गावाचा इतिहास सांगायचा जर झाला तर शेलगाव हे बदनापूर शहराच्या अगदी हाकेच्या अंतरात असलेलं एक साधारण दोन पाच किलोमीटरवर असलेलं हे शहर आहे. आणि छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर राज्य आलं अ, येसुबाई राणी स-, राणीबाई ताराबाई राणी सरकार, छत्रपती राजाराम महाराज आणि राजाराम महाराज यांच्या कार्यकाळामध्ये, अ, भरपूर स्वराज्याची वाढीव झाली, सीमा हद्द वाढत गेली, पार लगे दिल्लीच्या पुढे कडे, अ, अफगाणिस्तानपर्यंत कडेलोटपर्यंत ही सीमा वाढली आणि अटकेपार झे-, झेंडा छत्रपती राजाराम महाराज यांच्या, अ, स्वराज्याच्या राज्यामध्ये गेला. छत्रपती राजाराम महाराजांनी गावोगावी गडी उभारल्या आणि आपल्या सीमा वाढवल्या आणि तटबंदी मजबूत केली. त्याच पद्धतीने छत्रपती राजाराम महाराजांच्या वेळेस या बदनापूर शहरामध्ये सुद्धा छत्रपतींचे शासन आलेले होते. आणि एकोणावीसशे तीन पर्यंत जेव्हा ईस्ट इंडिया कंपनीने अठराशे सत्तावन्नचा उठान झाल्यानंतर अठराशे साठ मध्ये पूर्ण, अ, स्वराज्य हे काबीज केलेलं <coughs> काबीज केलेलं होतं. तर त्यानंतर एकोणीसशे तीन प-, तीस, एकोणीसशे तीन पर्यंत ईस्ट इंडिया कंपनीचे स्व-, संपूर्ण सैनिक हे बदनापूर तालुक्यामध्ये राहत असे. रोशनगाव हा शिवार असलेला रोशनगावची हद्द ही जालना शहराच्या त्या गणपती संस्थान गणपती म्हणजे गणपती गल्लीपर्यंत असत असे. आणि मी इथं जिथं उभा आहे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजाचे आपण स्मारक बघत आहोत. इथं जवळच एक ऐतिहासिक असं छोटंसं मंदिर आहे आणि इथं एक बारं सुद्धा आहे की जुने जाणकार जो आपण म्हणतोय कागदोपत्री इतिहास आणि मौखिक इतिहास असतो, त्या पद्धतीचा मौखिक इतिहास जर आपण म्हणलं तर या बारवाजवळ एक हत्तीचा नाला, एक हत्तीची बारो असे म्हणतात. हत्तीचे बारो म्हणजे काय की त्यावेळेस निजाम सरकार जेव्हा होती तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या शेलगाव जवळच निजाम सरकारचे इथं हत्ती घोडे इथं पाणी प्यायला येत असत. आणि रोशनगाव शिवार असलेला या बदनापूर तालुक्यामध्ये ईस्ट इंडिया कंपनीचे इंग्रजांचे सैनिक राहत असत. आणि एकोणीसशे तीन मध्ये जेव्हा असईचं युद्ध झालं, जाफराबाद जवळ जेव्हा असईचं युद्ध झालं तर मराठा आणि इंग्रज यांचं युद्ध झाल्यानंतर तो जणू काही पानिपतच्या युद्धासारखा ते युद्ध झालेलं होतं. तिथं सुद्धा एक नदी होती. पानिपतच्या युद्ध टायमाला असईच्या युद्धामध्ये सुद्धा एक नदी होती की त्या नदीच्या ओलांडण्यामध्ये काहीतरी गफलत झाली आणि मराठ्यांची हार झाली. पण मराठे इतके जोरात लढले, मराठ्याचं सैन्य इतकं जोरात लढलं इंग्रजांशी की तो इंग्रजांना तो जिंकले जरी असले परंतु जो पराभव पराभव असलेला जिंक जिंकलेले इंग्रज होते तो तो त्यांचा जिंकल्याला सुद्धा त्यांचा ती गोष्ट त्यांच्या जिवारी लागली. आणि एकोणीसशे तीन नंतर रोशनगाव शिवार असलेला बदनापूर जवळ असलेला ईस्ट इंडिया कंपनीचं सैनिक हे जालना शहरामध्ये गेलं आणि किल्ल्यामध्ये त्यांचा स्वतंत्र एक इंग्रज अधिकारी बनत असे. आणि जालना शहर त्यावेळेस स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये साधारण दीडशे वर्ष अगोदर फक्त पाच वेशीमध्ये नवीन जालना शहर असे. मूर्ती वेस, पाणी वेस, मंगळ बाजारची वेस आणि फुलबाजारमध्ये असलेली हैदराबाद वेस अशा वेशीच्या बाहेर इंग्रजांचा त्यांचा तळ ठोकलेलं होतं. तर मित्र असो हा खा फार मोठा इतिहास आहे. शेलगावला सुद्धा फार मोठा इतिहास आहे, तो नक्कीच त्यांच्या इतिहासकारांच्या नजरेत पडला पाहिजे. आजही काही इथं वीरगळ आहे, ते आपण इथं जर आपण जवळ बघितलं तर या महादेवाच्या मंदिराजवळ एक वीरगळ आपल्याला बघण्यात येतं. वीरगळ म्हणजे त्याच्यावर चंद्र सूर्य आहे की जोपर्यंत हे चंद्र सूर्य राहील तोपर्यंत या वीराचं नाव राहील. तर मित्र असं हे ऐतिहासिक शेलगाव शहर बदनापूर तालुक्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आहे. तर या शहराचा आपण इतिहास थोडक्यात ऐकून घेतला आणि तसंच या छत्रपती स्मारक आज आपण इथं बघत आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, बोला छत्रपती संभाजी महाराज की जय.
मित्रांनो, शेलगाव सारख्या अतिशय छोट्याशा गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे अतिशय देखणे स्मारक उभे आहे. जालना आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वाश्रमीचा औरंगाबाद याकडे जाणारा रस्ता, या हायवेच्या एकदम मुख्य रस्त्यावर असलेलं हे शेलगाव शहर आहे. अतिशय सुंदर पद्धतीचे शेलगाव येथले दोन्ही स्मारक आपण इथं बघत आहोत. खरंच शेलगाव गाववासियांची करावी तितकी प्रशंसा कमी आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जवळच प्रतापगडचा देखावा सुद्धा या भिंतीवर रेखाटण्यात आलेला आहे. एखाद्या गड किल्ल्याला शोभल असा प्रवेशद्वाराचा देखावा या स्मारकाच्या अवतीभोवती केलेला आहे. त्यासोबतच एकीकडे संत तुकाराम महाराज आणि एकीकडे मा जिजाऊ शिवरायांना शिकवण देत आहे असा देखावा इथं दाखवण्यात आलेला आहे.
याला बी घ्या ना खालच्याला. इकडे पहा, त्याला बी घ्या.
या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला संत तुकाराम यांचे छायाचित्र दाखवलेले आहे. तसेच या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला राजमाता जिजाऊसाहेब बाल शिवाजी महाराजांना स्वराज्याचे धडे शिकवत आहे. छत्रपती संभाजी महाराज. मित्रांनो, आपण या जालना शहराच्या आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादच्या हायवेवर उभा असतानाच अगदी जवळून हे दोन्ही स्मारक आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने दिसू शकता. आणि नक्कीच <coughs> या शेलगावपासून जाणाऱ्या प्रत्येक नागरिकाने इथे थांबून दोन्ही महाराजांचे दर्शन घ्यावे आणि एकदा दर्शन घेतल्याने घेतल्यावर मला वाटतं घडीघडी दर्शन घेण्याचा मोह नागरिकांना आव आवरणार नाही.